औंढा नागनाथ शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा. औंढा नागनाथ शहरातील बसस्थानक परिसरामध्ये कळमनुरी विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के नाईक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेस ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे राज्य उपाध्यक्ष, ॲडव्होकेट पंडित नेटावटे उत्तर महाराष्ट्र संघटक, बी आर जाधव नाशिक पदाधिकारी, मोहन राठोड हिंगोली जिल्हा निरीक्षक, संघरत्न कुल्हे मराठवाडा सदस्य, अनिल कांबळे हिंगोली जिल्हा अध्यक्ष, प्रभावती खंदारे जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी हिंगोली, सुरेश धोत्रे माजी जिल्हाध्यक्ष, योगेश नरवाडे युवा जिल्हाध्यक्ष, सुनील मोरे औंढा तालुका अध्यक्ष, अरविंद मुळे शहराध्यक्ष औंढा नागनाथ, उत्तम करवंदे वसमत तालुकाध्यक्ष, मुकुंदराव करवंदे कामगार आघाडी अध्यक्ष, रफिक कुरेशी नगरसेवक, शफी नदाफ नगरसेवक, अशोक कांबळे माजी जिल्हाध्यक्ष, भूषण पाईकराव विद्यार्थी आघाडी निरीक्षक बीड, सागर इंगोले आदी मंचावर उपस्थित होते. या जाहीर सभेस राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे व उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांनी मार्गदर्शन केले. या जाहीर सभेस वंचित आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिकृत उमेदवार, कळमनुरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के नाईक यांच्या कॉर्नर बैठकीसंदर्भात आपण इथं उपस्थित झालात. कळमनुरी विधानसभेच्या संदर्भात सांगायचं झालं तर इथे आज सध्याचे कार्यरत आमदार ज्या पद्धतीनं झुंडशाही करीत आहेत, आपल्याला या कळमनुरी मतदारसंघामध्ये झुंडशाही पाहिजे आहे का? जरी झुंडशाही पाहिजे नसेल तर आपल्याला एक सुशिक्षित असे डॉक्टर दिलीप नाईक यांना डॉक्टर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली आहे. येत्या वीस तारखेला क्रमांक पाचच्या मशीन मशीन क्रमांक पाच वर गॅस सिलेंडर ही निशाणी आहे, या निशाणीवर आपण मतदान करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही कायम लोकशाहीचं सामाजिकरण झालं पाहिजे यासाठी आहे. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी इथं ओबीसी समाज असेल, इथला मुस्लिम समाज असेल, इथला भटका बलुतेदार असेल, अलुतेदार असेल, या सर्वच समाजाच्या प्रतिनिधित्व म्हणून इथं उमेदवारी दिल्या आहेत. आणि आपण ज्या काँग्रेसला सेक्युलर म्हणून मतदान करतो, परंतु ही काँग्रेस अख्खी भाजपची कधी गुलाम झाली किंवा भाजपला पूर्णपणे मदत करत आहे आणि आपल्यावर आरोप करीत आहे, या सर्वांना जर थांबवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपण सभागृहामध्ये निवडून दिले पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकरांनी जो जाहीरनामा दिला त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचा जो शेतीला हमीभाव असेल, विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्याच्या शिक्षणासंदर्भामध्ये आज जे खाजगीकरण झालं त्यामध्ये सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडली की आपण के जी टू पी जी हे शिक्षण आपण फ्री म्हणजे फुकट देणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीचा जो प्रश्न आहे, वसतिगृहाचा प्रश्न आहे, हे प्रश्न आपण हाताळणार आहोत. त्याचबरोबर जे बेरोजगार आहेत, सर्वजित भाऊ, आमचा जो जिल्हा आहे हा नाव उद्योग जिल्हा आहे, परंतु आपण मोठ्या प्रमाणामध्ये बाळासाहेबांनी जी संकल्पना मांडली की आपण ग्रामीण उद्योजक निर्माण करू किंवा एस सी एस टी ओबीसीचे उद्योजक मोठ्या प्रमाणात निर्माण करू, जर सत्ता आली तर या गोष्टीला आपण प्राधान्य देणार आहोत. वंचित बहुजन आघाडी नेहमी इथला आरोग्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल किंवा जे मूलभूत प्रश्न असेल या मूलभूत प्रश्नावर कायमस्वरूपी लढण्याचं काम करते.
आपले मस्के पाटील साहेब तुम्हाला आमदार झालेले दिसतील, एवढंच वचन मला तुमच्याकडून पाहिजे. वीस तारखेला सर्वजण गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना एक आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्याल.